जसजसं Bigg Boss Marathi season 5 जवळ येत आहे तसतसं सर्व बिग बॉसच्या चाहत्यांना हाच प्रश्न पडला आहे की नक्की यावर्षी बिग बॉसच्या घरात कोणते कलाकार येणार, आणि तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलो आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 हा अत्यंत जवळ येतोय आणि जसजसा हा सीझन जवळ येतोय तसतशी याची उत्सुकता खूप जास्त शिगेला पोचली आहे. त्यात बिग बॉसचे 2 प्रोमो आलेत, पण बिग बॉसबद्दल काहीच सुगावा जे आहे ते बिग बॉसचे मेकर्स लावू देत नाही आहेत. अजूनपर्यंत बिग बॉसची डेट समजली नाही आहे, त्यामुळे बिग बॉसच्या चाहत्यांना हे उत्सुकता आहे की बाबा बिग बॉसची डेट कधी अनाऊन्स होणार आहे आणि त्याचबरोबर कलाकार नक्की कोणते घरामध्ये येणार आहेत याची तर उत्सुकता अत्यंत शिगेला पोचली आहे. अत्यंत जवळच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5मध्ये कन्फर्म एक नृत्यांगना येणार आहे. या नृत्यांगनाचं नाव आहे माधुरी पवार. माधुरी पवार तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. बऱ्याच वेळा आपण तिचे सोशल मीडियावरती व्हिडिओ पाहिलेले आहेत, वेबसिरीजमधून आपल्याला पाहायला मिळालेले आहे, बऱ्याच सिनेमामधून पाहायला मिळालेले आहे आणि बरेच ते शो करताना सुद्धा माधुरी पवार हे आपल्याला दिसले आहे. अशी ही माधुरी पवार जी नृत्यांगना आहे ती Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये कन्फर्म येणार आहे असं अत्यंत जवळच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता माधुरी पवार बिग बॉसच्या घरात येणार म्हटल्यानंतर दुसरं नावसुद्धा चर्चेचा विषय बनू शकतं, ते म्हणजे गौतमी पाटील. कारण माधुरी पवारनी ओपन चॅलेंज दिलं होतं गौतमी पाटीलला की बाबा गौतमी पाटील ही लावणी करत नाही, तिचा डान्स हा लावणीच्या विरोधात आहे. आता हे पाहणं इंटरेस्टिंग आहे की जर का माधुरी पवार बिग बॉसच्या घरामध्ये येते तर गौतमी पाटील पण बिग बॉसच्या घरात येणार का? आता सध्या तर हीच बातमी आहे की Madhuri Pawar Bigg Boss Marathi season 5मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तसेच भारत माता की जय.